नाही, भले मला गोळ्या घातल्यात तरी चालेल, अशा पद्धतीचा इशारा आझाद मैदानावरना मनोज जरांगेंनी दिला.
नाही, माझी त्यांना एवढीच विनंती असेल की आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शेवटी कायदेशीर बाबी बघूनच आपले निर्णय घ्यावे लागतील ना. म्हणजे आम्ही एखादा निर्णय आज घेतला आणि उद्या जाऊन शेवटी कोर्टामधनं कोणी त्याला स्टे आणला तर त्या ऑर्डिनन्सला काही त्याला अर्थ राहणार नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली आहे की आपण कायदेशीर बाबी आपण सगळ्या तपासू आणि कायदेशीर बाबी तपासून आपण त्याच्यातून निर्णय घेऊ. त्यासाठी आपण बैठक आवश्यक असं आपण बैठक घेऊ आणि बैठकीच्या माध्यमातून नक्कीच हे सगळे प्रश्न सुटतील.
सरकारचे जे राजकीय विरोधक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की आतापर्यंत जरांगे पाटलांची फसवणूक सरकारने केलेली आहे, याच्यापुढे फसवणूकच होणार आहे.
हे कोण राजकीय विरोधक आहेत? राष्ट्रवादी आणि काँग्रेस आहेत ना, म्हणजे sharad pawar साहेबांची असलेली राष्ट्रवादी आणि काँग्रेस, ज्यांनी मराठा समाजाला आजपर्यंत कधी न्यायच दिला नाही, कधी आरक्षण दिलं नाही, आज ते आमच्यावरती बोलत आहेत. ज्या सरकारने मराठा बांधवांना दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि मग अशा वेळेस त्यांना आमच्यावरती आरोप करण्याचा कुठलाच नैतिक अधिकार नाही. म्हणून मला वाटतं मराठा बांधवांना ह्याची पूर्णपणे कल्पना आहे की आमचं महायुतीचं सरकार हे मराठा बांधवांच्या हिताचं सरकार आहे. आज आंदोलनाच्या म्हणजे इतकी मोठी अडचण असताना देखील त्यांना आम्ही प्रशासनाकडनं परवानगी दिलेली आहे, त्यांना आंदोलन करण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्यांना सगळं सहकार्य आमच्याकडनं केलं जाते. आणि पर्यायी त्यांनी देखील रिस्पॉन्स देत असताना देखील पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे, त्यांनी देखील सहकार्य करायचं ठरवलं आहे, त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गणेशोत्सव आहे मुंबईमध्ये आणि मोठ्या प्रमाणात मुंबई देखील जाम झालेली आहे आणि सर्वसामान्य मुंबईकरांना या मोर्चामुळे या मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागलेला आहे.
आणि नक्कीच म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली होती की आपण गणेशोत्सवाची तारीख सोडून आपण दुसरी तारीख आपण ठरवावी आणि मुंबईत यावं, काही अडचण नव्हती. गणेशोत्सवाच्या दरम्यान वर्दळ ही मुंबई शहरामध्ये आंतरराष्ट्रीय तिथे पर्यटक देखील येत असतात. गणेशोत्सवाचे आणि बाप्पाचे दर्शन घ्यायला देशभरातून तिथे भक्त येत असतात. त्या अशा वेळेस वर्दळ वाढलेली असते आणि म्हणून आम्ही विनंती केली होती होती पण ते काही त्यांनी मान्य केली नाही. तथापि ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या पोलीस प्रशासनाकडनं केल्या जात आहेत.
मोर्चासंदर्भात तोडगा निघण्याची काही शक्यता?
आमची त्यांना विनंती हीच असेल की आपण यावं, बैठक करावी आणि आपण चर्चेतनं हा विषय नक्की सोडवू.
Thank you.